तू माझी आई, तू माझा बाप, तूच माझ्या जीवनाची पहिली आणि शेवटची वाट. या जगात मला जे काही मिळालं ते तुझ्या कृपेनेच बीज होतं आणि या मनात उमललेली श्रद्धा तुझ्या मायेच्या स्पर्शानेच वाढत राहिली वर्षानुवर्षे. विठ्ठला, मी किती वेळा तुझ्याशी रुसलो, कधी रडलो, कधी थकलो, कधी तुझ्यासमोर शांत बसून काहीही न बोलता फक्त डोळे मिटले, पण तू कधीच माझ्यापासून दूर गेला नाहीस. तू माझ्या शांततेतही ऐकतोस, तू माझ्या अश्रूंमध्येही बोलतोस. आईच्या मिठीतली ऊब आणि बापाच्या आधाराचा हात, दोन्ही भावनांचं एकच नाव आहे माझ्यासाठी, विठ्ठल. तुझ्या मंदिरातील घंटांचा नाद जसा आत्म्यापर्यंत उतरतो, तसलंच तुझं नाव माझ्या श्वासामध्ये झुलत राहतं. कधी विठ्ठल म्हटलं की मनातील धूसरपणा पळून जातो आणि अंतर्मनाच्या खिडकीत प्रकाशाचा पूर भरून जातो. तू आई, माझ्या प्रत्येक भीतीला कवटाळणारी, रात्री काळोखी असली तरी मी आहे असं सांगून झोपवणारी. माझ्या पावलांवर पडलेली काटेरी धूळ तुझ्या मायेने विरघळत जाते. तू बाप, माझं डोकं उंच ठेवायला शिकवणारा, अपयशातून उठून उभं राहण्याची ताकद माझ्या आत्म्यात ओतणारा. जग बदललं तरी, परिस्थिती बिकट झाली तरी तुझ्या शब्दांचं बळ माझ्या नसानसांत वाहत राहतं. जेव्हा जीवनाची गाडी दलदलीत अडकते तेव्हा देव शोधायला कोणीतरी दूर मंदिरात जातं, पण मी मी फक्त डोळे मिटून तुझं नाव घेतो आणि तू माझ्या शेजारी येऊन उभा राहतोस, जणू सांगतोस, चल रे, मी आहे ना, तू घाबरू नको बाबा. विठ्ठल, तुझ्या चरणाशी बसल्यावर वेळ थांबतो, मात्र शांत होतो. त्रास माझा शांत होतो, मनाला नवीन जन्म मिळतो. तुझ्या दर्शनाने मिळणारी ती खऱ्या अर्थाने जीवधारा, ती जगात कोण देऊ शकेल? तूच माझं सर्वस्व. तू सूर्याची ऊब, चंद्राची शांती, तू नदीची निर्मळता, आकाशाची विशालता. तूच माझी दिशा, माझा आधार, माझ्या अस्तित्वाची खरी ओळख. माझ्या जगण्याच्या प्रत्येक अध्याय तुझ्या नावाने रंगलेला. माझ्या रागात, माझ्या प्रेमात, माझ्या हसण्यात, माझ्या वेदनेत तूच, फक्त तूच. विठ्ठला, मी तुझं काही देऊ शकत नाही, फक्त माझं मन, माझं हृदय, माझी श्रद्धा तुझ्या पायाशी वाहिली आहे. आणि मी जेव्हा शेवटचा श्वास घेईन ना, तेव्हाही माझ्या ओठांवर एकच नाव असेल, विठ्ठल पांडुरंग, माझा सर्वस्व. तर कशी वाटली कविता कमेंट करून नक्की कळवा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.